परभणी जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला आहे देशमुख भैयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत आता सगळे खूप बोललेत मी जास्त बोलत नाही पण एक मात्र सांगतो एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्या ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं धमकी देण्यात आलं बरोबर आहे ना कालच ना परवा मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही कारण माझा स्वभाव आहे मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच पण यापुढे जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर आवलं तिचं देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कोणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात घुस आणायचं जारीतून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचं माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय तो जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात आज काय आहे कुटुंबाची कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेमकं सांभाळा कोणी सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले सगळ्याचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडत आहेत याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीच्या आरोपींना सांभाळायला लागले या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे हे सग फाशी होणार जर नाही झाली ना मग आता कोणतरी म्हणले मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार शिट कच्च होईल सरकारच ऐकून आणि तिथे मंत्र्याच ऐकून जर का चार शीट कच्च झालं आणि त्याच्यातला एक बे आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्लाच आता तुम्हाला हीच भाषा कळती आता आमचा आहे आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झालंय आपण जर संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय आम्ही संतोष भाईकून बोललो की आम्ही जातीवादी आणि तुम्ही अरे कोण आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या घेऊन पाळता ते काय आणि संतोष भाईला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद आहे का आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोणत्याही वडवडून खाताय मग तुम्ही खाता जातीवादी नाही यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढच्या काळात आपण सावधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार नाही विलाजे आपला आपला नाविलाजे आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही असती कोणते मराठे आहेत आपण आपण आता संयम का घायचा जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिली नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा इथे कत होते जाऊ द्या अन्नाला तर सुमारच नाही ते तर असेची देत एकडच खेची देत कस लग्न असलेच पाहिजेत राव हे असाचा विषय नाही अ हे पाहिजेत यांच्या मुटक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत याला मराठे ठेवते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूना बोलान या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम राहायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकड समाजाच्या बाजून त्यांनी ताबद देऊन दे त्यांनी डबल मग त्यांना कचका कळन परभणी कशाला म्हणते धाराशिव कशाला म्हणते दांडे मुरुस तर माग सरकत नाहीत मग आम्ही यांना करू देच आपण देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या दे। मग यांला काचकाज सांगू चाल यांना त्याचा थोड सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपलं ते दाटोमोटी नाव नसतं त्यांचं सारखं आकान बन हाकीननन फाकीननन आपण असल्या अंदाज नाव नाही घेत उलसी सापड डायरेक्ट नाव आणि त्यांनी मग त्याने टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंड्याचा सापडू द्या किंवा किलिव मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाही याला सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता माजुरी आवला दे का तुमची त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय त्या लेखीच्या डोळ्यात पाणी तपासा तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत म्हणून ते धनंजय देशमुख बिचारत रात्र दिवस मोटरसायकल हिंडत आहे आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिट साडू ला तुम्ही त्याला धमक्या देता देशमुख कुटुंब एकट नाही या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि रोज पहिली तर दांडे घेऊन ये तुम्ही हब्काच काम नाही ते तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटेल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि हॉस्पिटलवर बसलेले आणि समोरचे सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार ही शब्द आहे आमचा तुम्हाला आम्ही फक्त कायद्याला मानतो कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला त्या शब्द एक मराठी शांत आहेत सगळ्याला फासावर लटकवतील एकही सुटणार नाही सगळे आरोपी पकडले जातील शब्द त्यांच्या कुटुंबाला ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो आपल्या पाषी कोणाची गाय केली जात नाही आपण जन्माला पासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार ज्या वेळेस मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजून असणार मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही फक्त मराठे तुटून एकत्र येत जा पूर्ण पाऊस बघायचं नाही एक जीवानी सगळ्यांनी राहत जायचं काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची जरी राजकीय नाव असले तरी पण राजकीय नाव बघितले की काही काही बाहेर निघत नाही हे चुकले यांना बी सोडायचं पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी मातमावल्याचं बाहेर पडत जा माझा मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे जातीवरच संकट परतून ला, लावायला एकजूट दाखवावी लागती संतोष भाय देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजाने उचललाय न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी माग सरकायचं नाही उद्या पाच तारखेला पुण्यात मोर्चा आहे पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना भयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली सगळ्यांनी त्या मोर्चा सहभागीवा रविवारचा दिवस आहे एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाय फिरायला गेले तरी चालल आपल्या लेकीच्या हाकेसाठी नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं जा पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभाग घ्यावा तिथं सुद्धा सगळे काना राजकीय कानावर येते राजकीय मुळे काही काही कणतायत कधीतरी आपण मोठा मन करा असू द्या कुणी पण मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं ज्या वेळेस करायचा त्यावेळेस करायचा असतो पण ज्या आपल्या काळजाला बाणा लागले ना त्यावेळेस पक्ष सामाजिक संघटना ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत तक त्यांच्या पाठीशी वेळ आली तर पुन्हा एकदा बीडसह जिल्ह्या जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊ पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकाने मागे मागं सरकू नका आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना परभणी जिल्ह्यातून आमची विनंती आहे मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे खंडणी मुळच हत्या झाली सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे ज्यांनी आरोपीला सांभाळले जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेलेत हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा ही मुख्यमंत्र्यांना विनंती आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे ज्या दिवशी मराठ्यांना वाटल मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपींच्या पाठीशी घालून साथ द्यायला लागलेत त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार आहे हेही मुख्यमंत्र्याला जाहीर सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराज